नमस्कार आहे माझे नाव चिन्मयी. आपल्यासमोर परिपाठ सादर करत आहोत. या परिपाठासाठी आम्हाला सुदंड सहकाऱ्यांचा अनमोल मार्गदर्शन मिळाले आहे. आजच्या परिपाठासाठी विषय आहे मराठी राजभाषा.
असं काय म्हटलं जातं? कुसुमाग्रज असं म्हटलं जातं. तर या कुसुमाग्रजांचा आजचा आहे जन्मदिवस आहे. त्यांनी मराठी साहित्यामध्ये अनमोल असं काम केलेलं आहे. त्यांनी मराठी साहित्यामध्ये काय केलेलं आहे तर वेगवेगळ्या कथा, कादंबऱ्या, तसेच कविता आणि समीक्षक म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा नामवंत किंवा त्यांच्या कामाचं कुठेतरी दाद घेतली जावी किंवा त्याचा गौरव व्हावा म्हणून त्यांच्या जन्मदिवशी मराठी भाषा गौरव दिन.
पंढरी माझे माहेर पंढरी, आहे भिवरेच्या तीरी, आहे भिवरेच्या तीरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, आहे विठ्ठल रुक्माई, आहे विठ्ठल रुक्माई. मी संत एकनाथ. माझा जन्म इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये पैठण येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव सूर्यनारायण, माझ्या माझ्या आईचे नाव रुक्माई. माझे दुसरे आणखीन एक नाव म्हणजे नाथ. मला लहानपणापासूनच देवपूजा, भजन, कीर्तन, देवपूजा या अशा धार्मिक कार्यांची आवड आहे. माझ्या वयाच्या बाराव्या वर्षी गुरु झाले, ते म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामी. मला नेहमीच जातीभेद पसंत नाही, म्हणूनच तर मी जातीभेद विरुद्धच आहे. एकनाथ भागवत हा माझा ग्रंथ.
उडाली आकाशी, तिने दिले सूर्याशी, तिने दिले सूर्याशी, कोणाचे आहेत बरं हे बोल? हो हो, माझेच हे बोल. मीच ती संत मुक्ताबाई. माझा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे बाराशे एकोणऐंशी साली झाला. रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत हे माझे आई वडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे माझे स्थान भाऊ. थोरपे म्हणजे साक्षात दिव्यत्वाचा संचारक. समाजाने आम्हांना वाळीत टाकले तरी सुद्धा मी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. माझ्या मातापित्यांच्या देहत्यागानंतर कुटुंबाची जबाबदारी मी घेतली आणि पेरली सुद्धा. माझे बरेच अभंग तुमच्या परिचयाचे असतील. जाता जाता एवढेच बोलेन, अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. मान अपमान वाढविसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेशी, दिवस असता दिवा हाती घेशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाखरू त्याची काय सांगू मात, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात. आता भूताभुई वय गेले गेले या भयात, गेले गेले या भयात. ओळखलं का मला? हो, मीच संत बहिणाबाई, जी आज तुमच्या समोर उभी आहे. माझा जन्म महाराष्ट्रात झाला. मी अनेक अभंग रचले. त्यामध्ये विठोबाची स्तुती, आत्मा, संततत्व, ब्राह्मणतत्व, भक्ती इत्यादी रचना माझीच. पण मलाच माझीच ओळख करून द्यावी लागते. काळानुसार महाराष्ट्र मला विसरत चालले. मीच ती तुकारामाची शिष्या, एक स्त्री, स्त्रियांचे दुःख मीच जाणते. म्हणूनच तर मी माझ्या अभंगातून स्त्री जन्माचे खंत मांडले. मला पूर्वीपासूनच वैवाहिक जीवनाचे आनंद नाही, म्हणूनच तर मी भक्ती मार्गाकडे वळले. मला लहानपणीपासूनच परमार्थाचे व भक्तीची ओढ होती, म्हणून हो ओढ होती. चला तर मी निघते, पण जाता जाता एवढंच सांगते की या महाराष्ट्राला आमच्यासारख्या संतांनी दिलेल्या कार्याची दखल घेण्याची गरज आहे. जय महारा जय महाराष्ट्र, जय हिंद. धन्यवाद.
मी संत जनाबाई बोलते. माझा जन्म महाराष्ट्रातील गंगाखेड येथे झाला. माझे गुरु संत नामदेव होते. माझ्या मनामनात विठ्ठल बसले आहे. मी विठ्ठल भक्तीसाठी खूप आतुर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो हो, मीच संत गोरा कुंभार. पण मी नुसती कुंभारकी करत होतो तर त्या व्यवसायाला होती विठ्ठल नामाची जोड. तुम्हाला माहीतच असेल, एके दिवशी मी चिखल तुडवत माझे बाळ मी माझ्याच रोमरोमात माझ्याच बाळाला माझ्या पायाखाली तुडवले. थोड्या वेळाने माझी पत्नी पाणी घेऊन आली. तिला दिसले चिखल लाल लाल. तिने तिने मला विठ्ठल नामातून जागे केले. ज्या विठ्ठलाचे नाव मी घेत होतो त्याच विठ्ठलाला तिने नावे ठेवले. पण माझ्या विठ्ठलाने माझ्या भक्तीपोटी माझ्या बाळाला पुन्हा जीवनदान दिले. असा होता माझा विठ्ठल. तर म्हणा विठ्ठल विठ्ठल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुका म्हणे तुम्ही विचारांचे ग्रंथ, तुका म्हणे तुम्ही विचारांचे ग्रंथ, तारिले पतित तेणे किती. हेच ते माझ्यासाठी संत तुकोबारायांनी काढलेले गौण उपकार. तो म्हणजे मी ओळखलं चोखामेळा. मी जातीने महार म्हणून मला या तत्कालीन सामाजिक विषमतेचा खूप त्रास झाला. पण माझ्या विठ्ठलाने नेहमीच मला अप आपलेसे केले. मी विठ्ठल नामाच्या गजराने मी तृप्त होतो. मला प्रत्यक्ष परमेश्वराने जवळ केले. असा मी संत चोखामेळा. मला मी मी सम मला समाजाकडून हीन वागणूक मिळाली.
हा देह सारा उद्या बघून जाईल, नाशिवंत हा देह सारा उद्या बघून जाईल, काय कमावे काय गमावे, कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घ्यावे सदा मुखी, दोन शब्द प्रेमाचे घ्यावे सदा मुखी, प्रेमाने जग जिंका तरच होतील सुखी, प्रेमाने जग जिंका तरच होतील सुखी. माऊ ज्ञानदेव माऊली या नावाने प्रसिद्ध असलेला मी संत ज्ञानेश्वर. माझा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. जे तुम्ही पसायदान म्हणता ते मीच लिहिलेले आहे. ज्ञानेश्वरी पण माझीच आहे. पण लोकांनी खूप त्रास दिला आम्हाला, वा आम्हाला वाईट टाकले. माझ्या भक्तीमुळे मी रेड्याकडूनही वेद वधून घेतले. असा मी भक्तीचा भुकेला संत ज्ञानेश्वर.
तुम्ही आजही माझी पुन्हा करता, पण काही लोक मला विसरत चाललेत. माझे अभंग, ओवी, वेद हे तुम्हा लोकांना जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मा जी तुम्ही आज मराठी भाषा बोलता ती भाषा लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम मी केले. मला माझी मा मला माझी मराठी उंचवायची आहे. मराठी संस्कृतीला जाणा, मराठी संस्कृतीचा गौरव करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tension tension tension. त्या दिवशी गणिताच्या पेपरचं जरा टेन्शन आलं. ते मी आई पप्पांना सांगितलं. ते म्हणाले, एवढं जर आहे चिंटू, तुला कसलं आलं टेन्शन? आता यांना कसं समजावं? किती टेन्शन असतात मला. मोठं माझं सतत अभ्यास कर, अभ्यास कर, मागे पडलेला असतात त्याचं टेन्शन. आणि या डब्यामध्ये बटाट्याची भाजी दिली त्याचं टेन्शन. जोशी काकूच्या चेहरा तोडायचं टेन्शन. बाबाकडे मोबाईल मागायचं टेन्शन. राज्य राज्याचे टेन्शन, परीक्षेचं टेन्शन, अभ्यासाचं टेन्शन, त्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, किती किती टेन्शन. बापरे, मोठी माझी म्हणजे बारक्यांना का टेन्शनच नसतात. जाऊन दे, ते सोडून देतो. आज पप्पाकडे नवीन खेळणं मागायचं त्याचा विचार करूया. आयडिया, शशी दादाचं बाईक सारखी खेळ खेळण्याचीच आहे की किती दिवसापासून, आज ती मागूया. अरे बापरे, समोरून मेने येते, तिच्या हातात तरी कागद दिसते, नक्की कविता असणार. मी पण पळतो.